ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एक रुपयाचाही भ्रष्टाचार न करणारा महाराष्ट्रातील पहिला नगराध्यक्ष मला व्हायचाय: सुदर्शन कदम. जयसिंगपूर पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ विकास आघाडीची पत्रकार बैठक गुरुवारी जयसिंगपूर येथे घेण्यात आली. यावेळी नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुदर्शन कदम बोलताना काय म्हणतात ते पाहू.
शिरोळ तालुका विकास आघाडी व जनसंघर्ष विकास आघाडी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जयसिंगपूर विकास पॅनलच्या माध्यमातून आपण ही जयसिंगपूर शहराची 2025ची सार्वत्रिक निवडणूक लढवतोय. या ठिकाणी दोन्ही आघाड्यांचे नेते आदरणीय गणपतराव पाटील साहेब, राजू शेट्टी साहेब, माधवराव घाटगे साहेब, विजय भोजे साहेब, राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार, राहुल घाटगे साहेब, माजी नगराध्यक्ष नेता माने व इतर आमचे नेते साहेबांनी आता सांगितलं तसं माझ्यासारख्या कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या एका शेतकरी कुटुंबातनं आलेल्या एका सर्वसामान्य व्यक्तीला या दोन्ही आघाड्यांकडनं मला उमेदवारी मिळालेली आहे. शाहू महाराजांनी बसवलेल्या या जयसिंगपूर नगरीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार या दोन्ही आघाड्यांनी मला घोषित करणं ही माझ्यासाठी खरोखर खूप अभिमानाची गोष्ट आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं दोन गोष्टी मला प्रामुख्यानं या ठिकाणी नमूद करायच्या होत्या की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण बदलण्यासाठी आणि टक्केवारी मुक्त जयसिंगपूर नगरपालिका करण्याचा ध्यास घेऊन या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढवतोय. आपल्याला माहिती आहे की साहेबांनी सांगितलं जसं की जयसिंगपूर शहरामध्ये झालेली सर्व कामं निकृष्ट दर्जाची झाली. खरं तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला किमान शाहू महाराजांच्या स्मारकाच्या कामात भ्रष्टाचार होऊ नये अशी अपेक्षा होती, परंतु त्याही कामामध्ये भ्रष्टाचार झाला आणि त्याला गळती लागली. खरं तर ह्याची मनात एक खंत होती आणि त्या दृष्टीनं मीही विचार करत होतो की आपल्याला एक राजकीय व्यासपीठ असलं पाहिजे, त्याशिवाय जनतेचे प्रश्न सोडता येत नाहीत. आणि मग जयसिंगपूरची जनता हीच जयसिंगपूरची मालक आहे हा एक संदेश ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला जयसिंगपूर वासियांना द्यायचा होता. कारण धनदांडग्या शक्तीविरोधात सर्वसामान्य व्यक्तीनं उभं राहणं आताच्या ह्या राजकीय व्यवस्थेमध्ये फार कठीण काम आहे आणि ते इंद्रधनुष्य मला ह्या लोकांच्या माध्यमातून पेलायचं आहे. जयसिंगपूर नगरपालिका शाळांची अवस्था अतिशय दयनीय आहे. मी सर्व शाळांना भेटी दिल्या, शाळा अतिशय निकृष्ट दर्जाच्या, पटसंख्या कमी व्हायला लागली. 148 शिक्षक असलेली संख्या आता 48 वर आलेली आहे. मुलं गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळणार नाही, ही मुलं शाळाबाह्य होतील का काय अशी भीती वाटायला लागली आणि नगरपालिकेत वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्यांच्याकडनं हे काम होत नसल्यामुळं हे काम आता आपण स्वतः सत्तेत जाऊनच केलं पाहिजे असं मला वाटायला लागले. गोरगरिबांना मोफत प्राथमिक उपचार मिळण्यासाठीचा एक नगरपालिकेचा दवाखाना होता, तो सुद्धा नगरपालिकेला चालवता आलेला नाही आणि तो दवाखाना बंद पडलेला आहे.
आमच्या अजेंड्यामध्ये सगळी कामं भविष्यात येतीलच, परंतु प्रमुख एक महत्त्वाची कामं सांगायची अशी वाटते की महिला सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे शहरामध्ये बसवण्याचा आमचा एक उद्देश आहे. सार्वजनिक शौचालय व्यवस्था.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.